स्वातंत्र्य चिरायू हो, साठमारी नाही करो. पंधरा ऑगस्ट हिंदुस्थानी स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव. त्याबद्दल सैनिक, नामवंत शिक्षक, कलाकार, साहित्यिक, लेखक या मंडळींचे अभिनंदन. आपला देश जरी संकटात असला तरी उत्सवात कमालीची एकजूट दाखवतो, हे राजकारण्यांनी ध्यानात घ्यावे. जन्माने हिंदुस्थानीनेच लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकवावा, सलामी द्यावी यासाठी सोनिया गांधी, लालकृष्ण अडवाणी यांची पंतप्रधानपदाची संधी घालविली गेली नाही. त्याच लाल किल्ल्यावर कोण आंदोलन करत असेल किंवा राजकीय अजेंडा वापरत असेल तर योग्य नाही. लाल किल्ल्यावर भाषण करणे गौरवाचे काम आहे, राजकीय मजबुरी नाही. लाल किल्ला हे विरोधकांना डागण्या देण्याचे हत्यार नाही. आम्ही हे केले, आम्ही ते केले, विरोधक सत्तेत असताना काय केले, अशा चर्चा फिजूल होय. जनता कोणालाही लाल किल्ल्यावर चढण्याची संधी देत नाही. मग मिळालेल्या संधीमध्ये ओकाऱ्या काढण्याचे प्रयोजन काय? शेतकरी आंदोलनात लाल किल्ल्यावर ट्रॅक्टर घुसविण्याचा प्रयत्न झाला. मतदारांनी त्यांना योग्य वेळी योग्य संदेश दिला. हा दिवस दिसावा म्हणून क्रांतिकारकांनी कोणतीच कसर ठेवली नाही. आमच्यासाठी शहीद भगतसिंग, मंगल पांडे, चंद्रशेखर आझाद तसेच राजगुरू, चाफेकर बंधू, बाबू गेनू हे सारखेच आहेत. यामध्ये कोणाला वगळावे व कोणाला माळेत ओवावे याची निवड करता येणार नाही. पंतप्रधान देशाचा मालक नसून फक्त प्रधान सेवक असतो. म्हणूनच त्यांनी तारतम्य बाळगून टीका टिप्पणी करायला हवी. वर्षात उत्सवाचा दिवस असताना लोकांसाठी काय केले, आता पुढे काय होणे अपेक्षित आहे याचा उहापोह करायला हवा. लोकांना कामाची आश्वासने दिली जातात, मात्र कामे मिळत नाही. कर्जाचा बोजा वाढत आहे. योजनांच्या नावाखाली लोकांची फसवणूक होते, मग शेतकरी आत्महत्या करतो. यांचा निपटारा कधी केला जाईल? विमा कंपन्या, बँक, आस्थापने, उद्योग मलाईदार केकसारखे दिसतात, मात्र शेतकरी बेरोजगारच कापला जातो. पंतप्रधान पदावरील मनसबदाराने आता तरी अदानी अंबानी प्रेमातून बाहेर यायला हवे. लोकांना देण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नाही. व्यापारी आहेत, त्यांना आपलाच गल्ला भरायचा आहे. लोकभावना लाल किल्ल्यावरून बोलली पाहिजे. स्वातंत्र्य लढा अदानी अंबानींच्या पूर्वजांनी लढला नाही, लोकांच्या पूर्वजांनी लढला आहे. त्यामुळे लोकभावनेलाच गती मिळायला हवी. राजकारणातील मंडळी लोकभावना विसरली असल्याचे दिसून येते. मुलांना बिस्किटे, चॉकलेट दिल्याने स्वातंत्र्य दिन साजरा होत नाही. तमाम जनता उपाशी आहे, त्याचे भान राजकारण्यांनी पाळले पाहिजे, त्यावर बोलले पाहिजे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.